दरम्यान Uddhav Thackeray ंचा संभाजीनगर दौरा हा शेतकऱ्यांसाठी नसून तो स्वतःचं राजकीय पीक घेण्यासाठी असल्याचा टोला भाजपचे मुख्य प्रवक्ते Navnath Ban यांनी लगावलाय. फडणवीस सरकारनं बत्तीस हजार कोटींचं दिलेलं पॅकेज थेट शेतकऱ्यांच्या खात्यात पोहोचतंय, मग Uddhav Thackeray काय तपासणार अशी टीकाही बन यांनी केली आहे.
उद्धवजी ठाकरे यांचा मराठवाड्यातला दौरा हा शेतकऱ्यांसाठी नाही तर स्वतःचं राजकीय पीक घेण्यासाठीचा हा दौरा आहे. खरं तर देवेंद्रजी फडणवीस यांनी शेतकऱ्यांसाठी भरघोस मदत दिली, जवळपास बत्तीस हजार कोटी रुपयांचं पॅकेज दिले, शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये थेट रक्कम जमा होते. असं असताना नौटंकी करण्यासाठी उद्धवजी ठाकरे हा दौरा करतायत. स्वतःचं राजकीय पीक घेण्यासाठी मराठवाड्याच्या बांधावर उद्धवजी ठाकरे जात आहेत. खरं तर मुख्यमंत्री असताना मराठवाड्याचा दौरा केला नव्हता, मुख्यमंत्री असताना मदत केली नव्हती, मंत्रालयामध्ये बसून होते आणि आज मात्र राजकीय फायदा मिळावा यासाठी ते मराठवाड्याचा दौरा करतायत.